विसरवाडी पोलिसांची दबंग कारवाई, 10,80,000चा देसी विदेशी मद्यसाठा जप्त. विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस रात्री गस्त घालत असताना खांडबारा डोगेगाव रस्त्यावर मारुती ब्रेझा वाहनात देशी विदेशी मद्यसाठा भरून अवैधरित्या गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जात असताना वाहनासह एकूण 10,80,000चा मद्यसाठा जप्त करण्यात आल्याची मोठी दबंग कारवाई करण्यात आली आहे. रात्रीच्या वेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल लिनेश पाडवी सांगडे, चालक कौतिक कोकणी बोरसे हे खांडबारा ते डोगेगाव रस्त्यावर गस्त घालत असताना या रस्त्यावरून गुजरात राज्याकडे जाणारी मारुती ब्रेझा क्रमांक GJ 26 AB 8405 या वाहनाला पोलिसांनी चौकशीसाठी थांबविले असता चालकाने अंधाराचा फायदा घेत पळ काढला. यावेळी पोलिसांना शंका आल्याने वाहनाची डिक्की उघडून पाहिले असता त्यामध्ये देशी दारूचे 45 खोके, टेंगो पंचचे दोन खोके, मॅकडॉर नंबर 1चे दोन बॉक्स, DSP ब्लॅकचे 48 नग, एकूण किंमत 1,80,000चा मद्यसाठा आणि वाहनांची किंमत 9 लाख रुपये असे एकूण 10,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वाहन चालक हा विनापरवाना मद्यसाठा वाहनात भरून अवैधरित्या गुजरात राज्यात रात्रीच्या वेळी छुप्या मार्गाने विक्रीसाठी घेऊन जात होता. रात्री विसरवाडी पोलिसांनी केलेल्या मोठ्या कारवाईमुळे अवैध मद्यविक्री करण्याचे धाबे दणाणले आहेत. विसरवाडी, गणेश सोनवणे.